त्यामध्ये कामामध्ये अडकून पडाल म्हणून त्या सर्व गोष्टी न करता जेवढा लवकर हा कार्यक्रम करणे अपेक्षित आहे. त्यामुळे बरेच लोकांची नावासकट मी अजूनही प्रमाणपत्र तयार केली गेली नाही, परंतु अत्यल्प वेळामध्ये त्यांनी हे सर्व तयारी केली. स्वप्नील सरदार यांचा मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो. बरेच लोकांनी विचारलं की एवढा लवकर का, म्हणजे घटना पण एवढा लवकर का घडली, सन्मान सत्काराचं का लवकर करू नये? त्याच दिवशी तर फुल दिलं, ते फुलं वाळून गेली. सोमनाथ जाधवने ते कचरामध्ये उचलून क्रॉसिंगही केली, त्याच्यात पण झालं. परंतु प्रत्येक युनिफॉर्म सर्व्हिसेसचा, प्रत्येक लोकांचा एक अपेक्षा असते. मला आयुष्यामध्ये एकही सर्टिफिकेट भेटलं नाही, परंतु ज्या वेळेला काम करतो ते काम करत असताना एखादा सर्टिफिकेट एक मानाचा सन्मानाचा त्या बघून परत त्या घटना आपल्या डोळ्याच्या समोर येते आणि आपल्या कारकिर्दी समोर येते. म्हणून आज तुमच्या हातात दिलेलं जे सर्टिफिकेट ऑफ अप्रिशिएशन आपण तयार करून आपल्या सर्वांना देतो. त्यामध्ये हेही लिहिलेलं आहे की भविष्य काळामध्ये अशा कधीही कुठल्याही परिस्थिती, लोकांनी मला विचारतात की असं अशा पद्धतीच्या परिस्थिती पुढे घडले तर काय करणार? म्हणजे हा घटना घडली आणि त्यावेळेपूर्वी तर विचारले नव्हते, तरीही आपण त्या ठिकाणी ऑप्शन होता, पळून गेलो असतं तर काय केलं असतं, नोकरीतून बरखास्त केलं असतं, नोकरीतून बरखास्त केलं असतं तर काय झालं असतं, दुसऱ्या कुठल्या धंदा करत बसले असते, मेले असते तर काय झालं असते. ऑप्शन होता, बट मेले असते तर तुम्ही शहीद झाला असता. आणि आज शहर आणि सर्व लोक इथं बसलेले माझे नागरिक मित्र पथकमध्ये काम करत असलेले माजी सैनिक जे आहेत त्यांना विचारा, कधी विचारा, शहीद होने के लिए तैयार हो क्या? तो एकजुट में आवाज आएगी, यस साहब. वो है हमारा जो भारत देश का इंडियन आर्मी को इस प्रकार से ट्रेनिंग किया जाता है. क्या हम हर एक बंदा जो सरकारी नौकर में काम करते हैं, क्या हम फौजी नहीं बन सकते? क्या सिर्फ सीमा पे लड़ने वाले ही फौजी होगा? नहीं, इस देश का हर नागरिक शहीद होने के लिए तैयार रहना चाहिए. जब जब भी देश बुलाता है, जब जब भी वक्त बुलाता है तब.